डांबरात हात काळे करण्याची संधी आता मिळणार नाही मुंबईतले रस्ते कॉन्क्रीटचे होत असताना अनेकांचा जळफळाट होतोय त्या दिवशी बैठकीला मी गेलो होतो त्याचबरोबर पंधरा वर्षात डांबर का सांबर कोणी खाल्ला हे देखील तिथं पुढे आलं पाहिजे सूचना मोठी झाली आणि म्हणून मी त्या याच्यात जात नाही राजकारणामध्ये परंतु बोलताना आरोप करताना रोज पायऱ्यांवर आरोप करता रोज मीडियासमोर आरोप करता जो रोज हे करता अरे झाले अडीच वर्ष लोकांनी दाखवलं कोण खरं आहे कोण खोटा आहे कोण लोकांचं आहे कोण जनतेचं आहे कोण लोकांसाठी काम करत झालं सगळं तरीसुद्धा सुतरा मुंबईतले रस्ते कॉन्क्रीटचे होत असताना अनेकांचा झळफळाट होतोय त्या दिवशी बैठकीला मी गेलो होतो बैठकीमध्ये जसं म्हणजे कॉन्क्रीटचे रस्ते सभापती महोदय जेव्हा मी मुख्यमंत्री झालो मी आणि देवेंद्रजींनी आयुक्त चहल यांना बोलवलं यापूर्वी देखील ते कुठंतरी सांगितलंय आणि सांगितलंय दर पावसाळ्यात पडणारे खड्डे आणि खड्ड्यांमुळे होणारा त्रास जाणारा लोकांचा जीव हे कधी बंद होणार कॉन्क्रीटचे रस्ते का करत नाही मग आपण पहिल्या टप्प्यात तीनशे एकवीस किलोमीटर आणि दुसऱ्या टप्प्यामध्ये जवळपास चारशे किलोमीटर असे च्या वर तीनशे एक आणि चारशे सातशे एक किलोमीटरचे रस्ते आपण कॉन्क्रीटचे सुरू केले आता कॉन्क्रीटचे रस्ते सुरू केले आता थोडं काम सुरू आहे त्यामुळे थोडी गैरसोय नक्की होत असेल परंतु हे काम कम्प्लीट झाल्यानंतर पुढे वीस पंचवीस वर्ष मुंबई खड्डेमुक्त होईल हे चांगलं काम आम्ही करतोय की नाही मग का पोटदुखी होतीये का त्याच्यामध्ये डांबराचे रस्ते गेले दहा पंधरा वर्ष डांबरामध्ये तुम्ही दुरुस्तीच्या नावाखाली तीन साडेतीन हजार कोटी रुपये जे मलिदा जे लोकांचे बर्बाद झाले जे लोकांचे वाया गेले याला जबाबदार कोण जसा हा आणि म्हणून या ठिकाणी डांबरात हात काळे करण्याची संधी आता मिळणार नाही आणि म्हणून जसा राजाचा जीव पोपटात असतो तसा काही जणांचा जीव मुंबईच्या रस्त्यात आहे आणि म्हणून मला आणि म्हणून या ठिकाणी जुन्या ठेकेदारांची मनोपाली आम्ही तोडून टाकली त्यामुळे काही लोक बितरलेत आणि म्हणून या ठिकाणी कॉन्क्रीटच्या रस्त्यांच्या कामाची चौकशी झाली पाहिजे असं जे लोक म्हणतात नक्की चौकशी करायला पाहिजे जिथं चुकीचं आहे तिथं चुकीचं आहे ही चुकी चुकी महापालिका म्हणजे मुंबई शहरातल्या लोकांचे पैसे आहेत परंतु त्याचबरोबर पंधरा वर्षात डांबर का सांबर कोणी खाल्ला हे देखील तिथं पुढे आलं पाहिजे त्याची चौकशी झाली पाहिजे आणि दूध का दूध पाणी का पाणी समोर आलं पाहिजे रस्त्यावरचे खड्डे कोणाचे भ्रष्टाचाराचे अड्डे होते हे आम्हाला माहित आहे आणि म्हणून त्या दिवशी काही मिस्टर बिनने डस्टबिनचा उल्लेख केला सर्वसामान्य शिवसैनिकांचा मिस्टर बिन आहे ना मिस्टर बिन सर्वसामान्य शिवसैनिकांना कचरा समजण्याची वृत्ती त्यामुळे हे हाल झालेत सगळेजण गेले कचऱ्यातून जी एनर्जी सभापती महोदय निर्माण झाली ना त्याचा हाय व्होल्टेज शॉक बसलाय आणि त्यातून काही लोक का अजून सावरलेले नाहीत बाळासाहेबांची आणि त्यांनी काँग्रेसच्या डस्टबिन मध्ये टाकली होती ती आम्ही सुरक्षित बाहेर काढण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि म्हणून डस्टबिन मध्ये कोण बसला होता कुणी बघितलं नाही परंतु बाहेर आल्यानंतर कुणाला घाम फुटला होता हे पाहिलं तीन तीन ग्लास पाणी कुणी पिलं हे पाहिलं चहा मागवा म्हणाले चहा पण पिली पण चहा कुठली होती वाघ बकरी चहा ती पाहिली आणि म्हणून मला जास्ती बोलायचं नाही बोलायला लावू नका बात निकलेगी तो दूर तक जाएगी आणि म्हणून अंतिम आठवडेच्या प्रस्तावात विरोधी पक्षांनी महिलांवरील अत्याचारांच्या घटनांचा उल्लेख